जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली, विजयरथ यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण क्रियापदाचा सॉरी क्रियाविशेषण अव्यय या टॉपिकवर चर्चा करणार आहोत आणि दररोज आपण मराठी व्याकरणचे व्हिडिओ टाकत आहेत आणि आता आपण शब्दाच्या विकारी जातीचे व्हिडिओ टाकले, आता आपण अविकारी जातीचे व्हिडिओ टाकत आहोत. यानंतर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पुढे समास, अलंकार वेगवेगळे याचे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. त्यासाठी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण ही कन्सेप्ट क्लिअर करूया. बघा आता <clears throat> क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय. आपण क्रियाविशेषण अव्ययाची व्याख्या पाहिली की क्रियापदाबद्दल माहिती सांगून अविकारी राहणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. मग क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार पडतात. क्रियाविशेषण अव्ययाच्या प्रकारांचा अभ्यास करत असताना प्रामुख्याने आपण चार प्रकाराचा अभ्यास करू, जेणेकरून परीक्षेला येणारी क्रियाविशेषण अव्यय आपले क्लिअर झालेले असतील. सो then आपण लक्ष द्या, पहा ह्याच्यामध्ये क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकाराचा अभ्यास करत असताना सगळ्यात पहिले प्रकार पडतो तो म्हणजे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. आता बघा हा जो आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, दुसरा आहे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, तिसरा आहे परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आणि नंतरचा आहे रीतिवाचक किंवा आपण त्याला काय म्हणू रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. मग आता कसं समजून घ्यायचं याला, एका ट्युनिंग मध्ये हा पूर्ण क्रियाविशेषण अव्यय तुम्हाला मी सांगणार आहे, जेणेकरून परीक्षेमध्ये तुमचा कसलाच प्रश्न चुकणार नाही. लक्षपूर्वक तुम्ही ध्यान द्या. पहा कालवाचक म्हणजे काय, क्रिया कधी घडली म्हणजे क्रियेची वेळ दाखविणारी अविकारी शब्द. क्रिया कधी घडली, क्रियेची वेळ दाखविणारी अविकारी शब्द म्हणजे आज, उद्या, तूर्त, हल्ली, समोर, मागे, पुढे. याचा अर्थ आपल्याला काय समजतं, त्याच्यावर वेळ समजतो. आता बस स्थलवाचक क्रिया विशेषण अव्यय म्हणजे काय, क्रिया कुठे घडली म्हणजे क्रिया कधी घडली म्हणजे क्रियेची वेळ कळाली, क्रिया कुठे घडली म्हणजे क्रियेचं ठिकाण सांगणारी अविकारी शब्द म्हणजेच कोणती क्रिया विशेषण अव्यय, स्थलवाचक क्रिया विशेषण अव्यय. ठीक आहे. मग आता तुम्हाला एक गोष्ट कळली, क्रियाची वेळ कळाली, क्रियेचं ठिकाण कळालं. आता क्रिया किती प्रमाणात घडली म्हणजेच क्रियेचे परिमाण, परिमाण म्हणजेच क्रियेची संख्या, याचा अर्थ होतो की संख्या दर्शवणारी अविकारी शब्द किंवा क्रिया किती वेळा घडली, क्रिया किती वेळा घडली हे समजते आपल्याला याच्यावरून. आता बघा रीतिवाचक म्हणजे तुम्हाला एक गोष्ट कळाली की क्रियाची वेळ कळाली, क्रियाचं ठिकाण कळालं, क्रिया कितीदा घडली हे कळालं. आता क्रिया कशी घडली म्हणजे क्रिया कशी घडली म्हणजे क्रियेची रीत, पद्धत किंवा वहिवाट सांगणारी अविकारी शब्द म्हणजेच रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. आलं लक्षात? मग आपण उदाहरणानुसार याला सोडून पाहू. बघा आता आता बघा, आपण बघितलं की क्रिया कधी घडली, क्रियेची वेळ दाखविणारी अविकारी शब्द म्हणजे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. पहा, ती काल मला भेटली, ती काल मला भेटली. सांगा कधी भेटली? काल. म्हणजे हे काय सांगायला लागलं? क्रियेची वेळ. हे शब्द काय दाखवतो? क्रियेची वेळ दाखवतो. म्हणून याला कोणतं क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं? कालवाचक. तशीच बघा, तो परवा मुंबईला जाणार, परवा जाणार म्हणजे वेळ दाखवायला लागली नाही. परवा जाणार, तो परवा जाणार, तो आज जाणार, तो उद्या जाणार, तो तूर्त माझ्याकडे आला. हल्ली कोणी मग कोणाला बोलत नाही. हल्ली म्हणजे आज, हल्ली म्हणजे आज, लक्षात आलं? मग आज, उद्या, परवा, तूर्त, हल्ली, अलीकडे, पलीकडे असं आपण म्हणतो असतो. मागे पुढे. आता मागे पुढे ही कालवाचक बी आहेत आणि स्थलवाचक बी आहेत, पण डिपेंड ऑन स्टेटमेंट. आता जर मी म्हणलं पुढे गणपतीचं मंदिर आहे तर स्थलवाचक झाली, पुढे मी तुम्हाला दहा रुपये देणार म्हणजे कालवाचक झाली. डिपेंड करते की वाक्यामध्ये ती कशी वापरलेली आहे हे आपल्याला समजतं. आता बघा, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. आपण बघितलं क्रिया कुठे घडली म्हणजे क्रियेचं स्थळ दाखवत असतं. ती काल तेथे मला भेटली. कुठे भेटली? जिथे भेटली ते शब्द काय दाखवायला लागला? तेथे, जागा दाखवायला लागला, तेथे मला भेटली, बरोबर. म्हणजे याचा अर्थ तेथे काय आहे? स्थलवाचक. लक्षात आलं? मग तेथे, जेथे, येथे, समोर, मागे, पुढे, जवळ, समीप, नजीक अशा प्रकारची जी अव्यय असतात, विकारी शब्द असतात, ती स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचं कार्य करतात. आता बघा, परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजेच क्रियेचं प्रमाण, म्हणजेच क्रिया क्रियेची संख्या दर्शविणारी अविकारी शब्द म्हणजेच काय? परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. पहा, क्रिया किती वेळा घडली म्हणजे क्रिया कितीदा घडली. पहा, ती काल तेथे दोनदा भेटली. कितीदा भेटली? दोनदा, आहे की नाही? ती काल दोनदा भेटली, दोनदा ही संख्या दाखवायला लागलं, म्हणून त्याला आपण काय म्हणू? परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. मग एकदा, दोनदा, शतदा, अनेकदा, दहादा, शंभरदा, आहे की नाही? ही सगळीच्या सगळी परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय असतात. आता बघा, रीतिवाचक आहे ना, क्रिया कशी घडली म्हणजे क्रियेची पद्धत किंवा क्रियेची वहिवाट समजते, त्याला आपण रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणत असतो. मग बघा, ती काल तेथे दोनदा कशी भेटली? हळूच भेटली. कशी भेटली? हळू भेटली. म्हणून हळू हे काय दाखवतं रे? क्रिया, क्रियेची पद्धत दाखवतं. म्हणून आपण याला काय म्हणतो? रीतिवाचक क्रियाविशेषण. पहा, हळू, सावकाश, जोरात, व्यर्थ, फुकट, म्हणजे ज्याचा अर्थ क्रिया कशी घडली ही पद्धत सांगण्याचं जी काही अविकारी शब्द असतात त्यांना आपण काय म्हणतो? काय म्हणतो? रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. आता बघा, आता या वाक्यात पहा, ती काल मला भेटली.
एक क्रियाविशेषण अव्यय वापरलं कालवाचक. ती काल तेथे मला भेटली. पा, काल इथं स्थलवाचक, इथं कालवाचक बी आहे आणि स्थलवाचक बी आहे. मग या वाक्यात बघा, ती काल तेथे दोनदा मला भेटली, म्हणजे कालवाचक बी आहे, स्थलवाचक बी आहे आणि काय आहे? संख्यावाचक पण आहे. इथं पहा, ती काल तेथे दोनदा हळूच भेटली, कालवाचक आहे, स्थलवाचक आहे, संख्यावाचक आहे आणि रीतिवाचक पण आहे. बरोबर. अशी इतर उदाहरणं सुद्धा असतात आपल्याला बघा. आता समजा उदाहरण इथं घेतलं की तो उद्या माझ्याकडे येणार. उद्या म्हणलं की कोणतं? कालवाचक. लक्षात आलं? पहा, तो माझ्या समोर उभा आहे म्हणजे कोणतं? स्थलवाचक. पहा, तो दोनदा माझ्याकडे आला, कोणतं झालं? संख्यावाचक, है ना. कासव सावकाश चालतो, कोणता झालं? रीतिवाचक. रीत, वहिवाट, पद्धत समजते. कुत्रा जोरात धावतो, है ना. हरिण जलद धावते. लक्षात आलं का? ते व्यर्थ बोलतो, ते फुकट बोलतो. लक्षात आलं का? अशा पद्धतीनं आपल्याला कालवाचक, स्थलवाचक, परिमाणवाचक, रीतिवाचक.